तर नमस्कार मित्रांनो, आपण आता निघालोय रायगडला आणि आम्ही इथं फक्त ब्रेक घेतला छोटासा. पेट्रोल पंपवरती आहे आम्ही, गाडीवरती पेट्रोल भरलंय आणि आम्ही सगळे मित्र बसलोय. आता थोडासा चहा बी घेऊन आता निघू लगेच. तुम्हाला चला सांगतो. मित्रांनो, आता आम्ही मागे गाडी थोडी पार्क केली आणि थोडासा ब्रेक घेतोय. आमचे नमित कुक, आम्ही थोडीशी चहा बनवणार आहे. इथे आम्ही पोर्टेबल गॅस घेऊन आलेलो आहे. नमित तिथे चहा बनवत आहेत आणि आता चहा घेताना चहा बनल्यावर तुम्हाला कॉल हे करतो.
चला, आता नमितनी चहा बनवून झालेली आहे. कशी झाली त्याची टेस्ट हातावर द्या.
मित्रांनो, एक क्विक अपडेट. आम्ही आता सगळ्यांनी एक टी शर्ट छापलं होतं राजमुद्रेचं, प्लस आमच्या टी शर्टच्या मागे महाकाल आहे, महाकालचा लोगो दिला आहे, आमच्या टीमचं नाव महाकाल. सो आता आम्ही इथून क्विक चेंज केले कपडे आणि आम्ही आता निघालो इथून. फक्त आणि फक्त 5 ते 10 किलोमीटर पुढे आहे रायगड किल्ला. तुम्हाला आम्ही किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचल्यावरती तुम्हाला सगळे तिथून व्हिडिओ स्टार्ट करू आणि ते तुम्हाला अपडेट देऊ. चालेल.
खंडोबाचा खंडा एकच परी, शिवबाचं मावळा आम्ही साठ भारी. खंडोबाचा खंडा एकच परी, शिवबाचं मावळा आम्ही साठ भारी.
चला पब्लिक, आता आम्ही निघालेलो आहोत. रायगड मध्ये एंट्री केलेले आहे. अहो, माणसे
आबा, आता गेलेली रायगड.
रायगड मध्ये एंट्री केलेले आहे आम्ही आणि मोबाईल पडता पडता वाचलेला आहे. निघालोय आम्ही. आता 5 किती किलोमीटर आलाय रे?
10.
10 किलोमीटर आलाय, म्हणजे जवळजवळ आमचा.
शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊनी भवानी तलवार, नर राक्षसांचा करुनी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार.
हे शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊनी भवानी तलवार, नर राक्षसांचा करुनी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया.
तर मित्रांनो, आपण पोचलोय आता रायगडच्या पायथ्याशी. तर आम्ही सगळे एकत्र आलोय. गाडी मागे पार्क केली, पार्किंगचे काही चार्जेस बिर्जेस तर घेतले नाही आहेत. तर आम्ही आता पायथ्याशी पोहोचू. एक 2 मिनिटाचा वॉक आहे फक्त आणि तिथून आम्ही पुढे जाऊ, तुम्हाला दाखवतो. आम्ही इथे स्टॉप घेतला आहे, हे आमच्यासाठी थांबलेले. आम्ही जरा चहाचा सामान आणायला गेलेलो, तर आम्ही इथं डिस्कशन करतो कसं काय आहे ते आणि एंट्री मारतो. तर मित्रांनो, आपण पायथ्याशी पोहोचलेलो आहे. आता इथून आम्ही आपला प्रवास चालू करू. गर्दी स्टार्टिंगला फोटो काढायला, आम्ही फोटो नाही काढत, आम्ही वरती डायरेक्ट फोटो काढतो.
नाथा अनाथा तू सामर्थ्यवंत, मावळते बळ केले जिवंत, राजाधिराजा तू होऊन
मित्रांनो, आम्ही इथं एक वॉटर ब्रेक घेतलेला आहे. छोटा नैसर्गिक पाणी आहे, ते फिल्टर होतं, सोनू पिण्यासारखं पाणी आहे.
एकदम पिण्यासारखं आहे पाणी. सोनूची मला दाखवतो तिथं.
तर आम्ही ब्रेक घेतला आता. आता इथं पाणी पितो. हा, ठीक आहे. चला, आम्ही छोटासा एक ब्रेक घेतला कारण की थकलेलो. आता पुन्हा प्रवास चालू करू.
जाणता राजा तू योगी श्रीमंत. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. भक्ती शक्ती युक्तीचा अधिकारी, दुर्जन मर्दन तूच सज्जन तारी, शिव तुझे नाम हे संकटहारी, नीत विनीत मी शिवबा शिवारी. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया.
शंकरा रे शंकरा रे शंकरा रे शंकरा. शंकरा रे शंकरा रे शंकरा रे शंकरा शंकरा रे शंकरा रे शंकरा रे शंकरा.
तर आता आम्ही आलो गडावरती. आता आम्ही बाजारपेठ एरियामध्ये आहोत आणि आम्ही थोडासा एक छोटासा ब्रेक घेतल्यावर चहा इथं पुन्हा आम्ही बनवत आहोत. आणि चहाचे मालकरी आहेत, कुक आहेत नमित गिदी. आणि इथं आम्ही थोडासा ब्रेक घेतला, सगळे बसलेत. तिथं आम्ही जाणार आहे आता मागच्या टोकाला तिथे त्या साईडला. आणि बघूया आता पुढचा तुम्हाला प्रवास दाखवतो. चहा बनत आहे आता, थोडासा एक चस्का घेऊ आणि बनवू.
भास्कर
आणि तो उभं पाहिजे ना.
हा दोन दोन का मध्ये
अरे मयुरेश हो.
जेवणावर तर लागली.
पिठला कमीच बोल हाय जरा, मावशीला सांग.
काय?
जाम कमी आहे पिठला.
कांदा रश्मी, कांदा फोडताना.
रस प्यायला ये याला बा.
नमित गॅस पेटव.
आता हे काय आहे?
सोडे.
सोडे.
अरे चिमटो घाल.
आता पेक रश्मी होया घे वाढव.
खालतीनशीच एकोणशीच कार मग आपली तो कारण.
खडला असतो ऑफिसला मी तो चटणी दे मरत दे.
हात नका लावू.
हे ते पण भाकरी दे.
हात ना बाबा, हात तो कोणाला विधान घालचो हात ना मी.
अरे जाम आता तुम्ही अकाल पण पांडे होणार.
तो चपाती ना. तर आता आम्ही महादेव मंदिरमध्ये पोहोचलेलो आहे. आता आम्ही लाईनमध्ये आहे, क्यूमध्ये. लाईन खूप गर्दी आहे. तुम्हाला दाखवतो बॅक पाठीमागचा व्ह्यू दाखवतो, कारण की ह्याच्यामध्ये आम्ही कॅमेरा फ्लिप नाही करू शकत. सो आता मी दुसरा, आता इथे आरती चालू झाली आहे. इकडचे लोकल जे ट्रेकिंगसाठी आलेले आहेत ते आरती घेत आहेत बाहेर, घुमटच्या बाहेर.
शंकरा रे शंकरा रे शंकरा रे शंकरा. चंड चतुर मेरी खोपड़ी में रक्त का दिया जला, चंड चतुर मेरी खोपड़ी में रक्त का दिया जला. पूछ मेरी चिंगारी है, अकड़ मेरी मतवाली है, नाच गाने तलवारें हैं, बोली में अंगारे हैं.
प्रतिपच्चन्द्रलेखेव वर्धिष्णुर्विश्ववन्दिता. शाहसूनो शिवस्यैषा मुद्रा भद्राय राजते.
हे नरसिंह, रग रग में, रग रग में ले तूफान. युग जागे जागे हम जागे जागे, ऐसा लाया है तूफान. ओ भगवे की शान में चमका आसमां, आया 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 है तूफान.
एक आंख में पानी और एक में हनुमान. आया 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 रे तूफान. हे, नरसिंह, रग रग में, रग रग में ले तूफान. हे, नरसिंह, रग रग में, रग रग में, रग रग में ले तूफान.
भूपती भूपती देवा, भगवती भगवती देवा, बलवती बलवती देवा.
अरे येळकोट येळकोट.
सदानंदाचा हार.
ए भरतार मिळाला मराठी मातीला, ए भरतार मिळाला मराठी मातीला.
धनी सह्याद्रीच्या उच्च शिखरांचा.
राजा शिवाजी छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय जय शिवाजी.
आपले राजे समोरचे चित्र पाहता हे पंचधात्मिक आहे. पूर्वी सुवर्ण होतं, सोन्याचं होतं, बत्तीस मणाचं होतं. आपले राजे तिथे बसून बोलायचे. तिथे बोललेला आवाज या गिरणीच्या जवळ एखादा पहारेकरी उभा असेल, त्या पहारेकरावर सुद्धा आवाज पोहोचला जायचा. आज आपण इथे टाळी वाजवली ना, त्याचं डबल रिफ्लेक्शन आपल्याला ऐकायला भेटतं. पहा, दरबारातलं वास्तुशास्त्र. मागचा जो दगड आहे तिथे गडाचं सर्वात उंच टॉप आहे, नॅचरल आहे.
अगर माझा शिवाजी राजा अजूनही 10 वर्ष जगला असता, अहो मुघलांनी कपाळी भगवा टिळा लावला असता. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
पण मला एवढा चांगला वाटला की बरेचसे काय एक पॉईंट आहेत ते मला माहिती पण नाही, पण येऊन मला थोडंफार समजलं. आणि आपलं महाराजांची जिथं समाधी झालं आहे तिथं चांगला बसून थोडा चांगलं वाटलं, त्यांच्या बाजूला बसून थोडा वेळ गेला, मस्त चांगले वाटले. आणि नंतर इकडं आलो, परत एकदा चांगला चांगला वाटलं, सगळं फिरलो. आता भाऊ नमित पुढचं तुम्ही सांगा.
आता मयुरेश, मी तुम्हाला विचारतो, आपण शिवलिंग बघितला तिथं शंकराच्या मंदिरात गेलेलो मी बघितलं तुम्हाला, मी बसलात, ते काय कारण होतं, म्हणजे काय तुम्हाला वैशिष्ट्य काय आहे त्या मंदिराचे?
हां, मंदिरात बसलो कारण की ते मंदिर आहे ते शिवकालीन मंदिर आहे, बरोबर.
हां,
तर त्याच्यामध्ये असा मला अनुभव मिळाला की शिवकालीन आणि ते एक असं जे मॉमेडन लोकांचा घुमट असतो त्याप्रमाणे बांधलेलं, कारण की त्यावेळी मुघलांची मस्जिद टाईप बांधलेलं, कारण की त्याची वेगळी स्टोरी तुम्हाला यूट्यूबवरती तिकडची एनर्जी फील करायची असते, म्हणून आपण मी बसून तिथे तिकडची एनर्जी फील केली, पॉझिटिव्ह एनर्जी वाईब होती, ते खूप मला चांगलं वाटलं.
मस्जिद टाईप.
आणि मी ह्या लोकांना पण सांगितलं पाया पडा, चांगलं खूप वाटेल, कारण की शिवकालीन मंदिर आहे तेव्हा म्हणून.
हां, आता काय तुम्ही दोघं काय सांगू शकता का, इच्छिता का? काय कमेंट, काय
कशाबद्दल?
नाही, इथं पहिल्यांदा आलो पण चांगलं वाटलं, फिलिंग चांगलं वाटलं वरती आलो.
कसं वाटलं तुम्हाला? चांगलं वाटलं. हां, म्हणजे तुमचा कसा प्लॅन झाला आहे तुमचा हे सगळं कसा प्लॅन झाला, कोणी प्लॅन केला वगैरे असं? तुम्ही नवीन आहे जर्सी वगैरे केली आहे त्याच्यासाठी खास रायगडवर येण्यासाठी, कसं काय झालं हे सगळं?
पहिला तर मला तूच विचारलास, नमितनीच विचारला मला, तर मी पण त्याला हो बोललो डायरेक्ट.
जोरात बोल, जोरात.
नमितला पण मी हो बोललो डायरेक्ट.
हसतच.
हा, तर मला मी पण बघितलं नव्हतं, मी पण येतो म्हणून मला
ही मी पूर्ण माहिती मयुरेशकडनं घेतोय, तो पूर्ण माहिती सांगेल कसा काय प्लॅन झाला आपला रायगडला यायचा.
रायगडला जायची आमची सगळ्यांची इच्छा होती, पण सगळ्यात जास्त इच्छा होती नमितची. नमितने हा प्लॅन शिपवरून यायच्या 1-1.5 महिन्या आधीच केलेला आणि आमचं ठरलेलं की आपण सगळं असं प्लॅनिंग करायची, टी शर्ट बिशर्ट छापायची, जेणेकरून एक युनिफॉर्म बनेल, सगळे सोबत सोबत असू, सगळे एकत्र, सगळे चांगलं कॉम्बिनेशन बनेल, सगळं खूप चांगलं होईल. त्याप्रमाणे आम्ही जशी प्लॅनिंग केली ती प्लॅनिंग आम्ही 100% केलेली, पण आमची सक्सेसफुल 200% झालेली आहे जर बघायला गेलं तर. आणि आम्हाला खूप एन्जॉय केली, सगळ्यांची मजाक मस्ती आणि सिरियस, जिथं आपण सिरियस पॉईंट आहे तिथं सिरियसनेस सगळं प्रॉपर झालं. जेवण आम्ही जे भाकरीचा प्लॅन होता, जे आपण घरून आणलेलं, जे घरचं जे गावचं नॅचरल फील असतं ते आम्ही इथं अनुभवलं, प्लस जे घरून आणलेलं ते आम्ही इथे बसून डोंगरावरती बसून खाल्लं. खूप आम्हाला बरं वाटलं. आणि thank you Namit, नमितने हा प्लॅन केला आणि असेच आम्ही दुसरे प्लॅन करू, त्याच्या पण व्हिडिओज तुम्हाला येतील. आणि नमित बसून आम्ही हा आमचा महाकाल छोटासा ग्रुप आहे जो फक्त ट्रॅव्हलसाठी आम्ही बनवलेला आहे, जो छोटा पिकनिकसाठी बनवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मोजकेच लोक आहेत जे प्लॅन कधी कॅन्सल करत नाही किंवा काही करत नाही. तर मित्रांनो, आता आज आपला हा रायगडचा ट्रेक संपलेला आहे आणि हा मी ब्लॉग एंड करत आहे. तर मिळूया आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.
अरे येळकोट.